घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे, घराची भरभराट व्हावी यासाठी करा ही गोष्ट. चैत्रागण रांगोळी भारतीय संस्कृतीचा कलात्मक आविष्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये याबद्दलची सविस्तर माहिती ऐकूया. सूर्य, चंद्र, दोन गौरी, स्वस्तिक, कमळ, शंख, चक्र, गदा, पाच कोणांची आकृती म्हणजेच पंचेंद्रिय, कर्मेंद्रिय इत्यादी संस्कारक्षम अशा भारतीय संस्कृतीच्या तेहतीस प्रतीकांना या रांगोळीत स्थान असतं. ही रांगोळी म्हणजे आपल्या संस्कृतीचा कलात्मक आविष्कार असतो. चैत्र हा चांद्र वर्षाचा पहिला मास. या महिन्याच्या पौर्णिमेच्या आसपास चित्रा नक्षत्र असते, त्यावरून या महिन्याला चैत्र असं नाव मिळालं आहे. निसर्गाला फुटणारी नवी पालवी, उन्हाळ्याची सुरुवात, चैत्रगौर याबरोबर खास चैत्रात काढली जाणारी चैत्रागण ही रांगोळी हे चैत्राचं वैशिष्ट्य समजलं जातं. ही रांगोळी शुद्ध तृतीयेपासून अक्षय तृतीयेपर्यंत रोज सकाळी अंगणात काढली जाते. सूर्य, चंद्र, दोन गौरी, स्वस्तिक, कमळ, शंख, चक्र, गदा, पाच कोणांची आकृती म्हणजेच पंचेंद्रिय, कर्मेंद्रिय इत्यादी संस्कारक्षम अशा भारतीय संस्कृतीच्या तेहतीस प्रतीकांना या रांगोळीत स्थान असतं. ही रांगोळी म्हणजे आपल्या संस्कृतीचा कलात्मक आविष्कार असतो. चैत्रागण रांगोळीची सुरुवात देखील आंब्याच्या पानांचं तोरण काढण्यापासून होते, कारण हिंदू संस्कृतीत आंब्याच्या पानाचं तोरण बांधण्याची प्रथा आहे. सूर्यापासून घरातल्यांना ऊर्जा मिळावी, चंद्राची शीतलता मिळावी, चांदण्यातल्या आल्हाददायी अनुभव मिळावा या उद्देशाने आंब्याच्या तोरणानंतर या रांगोळीत चंद्र, सूर्य, चांदणी हे आकाशस्थ ग्रह काढले जातात.
प्राण्यांबद्दल मानवाचा असलेला कृतज्ञतेचा भाव गोपद्माच्या प्रतीकापासून प्रगट केला जातो. घरात लक्ष्मीचं आगमन व्हावं आणि घरादाराची भरभराट व्हावी या हेतूने लक्ष्मीची पावलं स्वस्तिक चैत्रांगणाच्या रांगोळीत रेखाटले जातात. सुलट स्वस्तिक मांगल्याचं शुभचिन्ह समजलं जातं, पण या रांगोळीत उलट स्वस्तिकही काढलं जातं. जीवन हे नेहमी घड्याळाच्या काट्यासारखंच फिरेल असं नाही, तर कधीकधी उलट्या दिशेनेही फिरतं. तेव्हा न डगमगता, निराश न होता संकटावर मात करत पुढे जायचं, हाच अर्थ या प्रतीकातून व्यक्त होतो. सौभाग्य लेणी म्हणून करंडा, फणी, मंगळसूत्र रांगोळीत काढले जातात. कमळ म्हणजे शोभा, वैभव, कीर्ती, मांगल्य याचं प्रतीक. ज्ञानकमळ म्हणजे ज्ञानाची जोपासना करणारं प्रतीक, तर नाभिकमळ म्हणजे जीवनाची उत्पत्ती, स्त्रीतत्व सांगणारं प्रतीक. पाळणा म्हणजे जन्मोत्सव. घरात जन्मलेल्या नवजात बालकाला आपण पाळण्यात घालतो, तसंच देवांना सुद्धा पाळण्यात घालून जन्मोत्सव सोहळा करतो, म्हणून पाळण्याचं रेखाटन केलं जातं. तुळस ही तर सासूरवाशिणीची सखी. मनातली सुखदुःख हक्कानं सांगता येतील अशी जीवाभावाची मैत्रीण. औषधी गुणधर्म असलेली तुळस काढली जाते ती तुळशी वृंदावनाच्या प्रतीकातून. शंख म्हणजे नाद, वीरश्री निर्माण करणारा. चक्र म्हणजे सतत परिवर्तनाची जाणीव करून देणारं प्रतीक, तर गदा म्हणजे शौर्याचं प्रतीक. म्हणूनच चैत्रांगणाच्या रांगोळीत शंख, चक्र, गदा ही आयुधं काढली जातात. त्रिशूल आणि डमरू ही शंकर भगवानाची आयुधं. त्यामुळेच शरीराला त्रिदोष म्हणजेच वात, पित्त, कफ याचं शमन करणं ते त्रिशूल, तर शब्दब्रह्माचं उगमस्थान असलेलं डमरू देखील या रांगोळीत काढण्याची पद्धत आहे.
कुठल्याही मंगलप्रसंगी देवापुढे कलश ठेवला जातो. कलशातलं पाणी म्हणजे जलतत्व, तर नारळ हे जीवनाचा सन्मान करणारं असतं. तसंच तांब्या भांडे हे अतिथीचे स्वागत करण्याचं साधन. म्हणूनच चैत्रांगणाच्या रांगोळीत कलश आणि तांब्या भांडे काढले जाते. कासव संथ गतीने चालून देखील विजयी होतो. कासव ज्याप्रमाणे आपले हातपाय आवरून घेतं त्याचप्रमाणे आपणही आपले विकार आवरावेत असा संदेश देणाऱ्या दीर्घायुषी प्राण्याचं कासवाचं रांगोळीत रूप रेखाटलं जातं. गरुड हे विष्णूचं वाहन. गगनाला गवसणी घालण्याचं सामर्थ्य घरातल्या सर्व सदस्यांना मिळावं यासाठी गरुडाचं प्रतीक दारात काढलं जातं. सर्प हा बळीराजाचा खरा मित्र. त्याचं ऋण मान्य करण्यासाठी सर्पाची प्रतिमा काढली जाते. हत्ती म्हणजे वैभव, संपत्ती. गजांत लक्ष्मी ही हत्तीवरून येते. हा हत्ती मुख्य दारातूनच आत येतो तेव्हा आपल्या घरात येणारी लक्ष्मी देखील राजमार्गानेच यावी यासाठी दारातल्या रांगोळीत हत्ती काढला जातो. चैत्रांगणातल्या रांगोळीत पाच बाहुल्या काढल्या जातात. त्यांना कोणी पाच पांडव म्हणतं तर कोणी पंचकन्या. त्यांना पृथ्वी, आग, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांचं प्रतीक समजलं जातं. घरात देवांचं अधिष्ठान हे असलंच पाहिजे. देवाची जागा म्हणजे हा देव्हारा हे देखील या रांगोळीचं महत्त्व आहे. तर भक्ती आणि श्रद्धा यांचं बलस्थान म्हणजे पालखी. सगळ्यात शेवटचं आणि तेहतीसावं प्रतीक म्हणजे वेल. वंशविस्ताराचं प्रतीक असलेला हा वेल काढल्याने घराण्याचा वंश पिढ्यानपिढ्या वाढत राहतो अशी श्रद्धा आहे. चैत्रांगणाची वैशिष्ट्यपूर्ण रांगोळी रेखाटली जाते ती या अर्थपूर्ण अशा तेहतीस प्रतीकांच्या साहाय्यानं. प्रत्येक प्रतीकातलं श्रेष्ठत्व आपल्या घरात आणि घरातल्या प्रत्येक सदस्यानं आत्मसात करावं हाच एक निर्भेळ हेतू असतो. ही चैत्रगणाची रांगोळी अंगणात रेखाटण्यामागचा, अंगण नसलेल्या टोलेजंग इमारतींच्या जंगलात, दारात नाही तर नाही निदान बाल्कनीच्या कडप्प्यावर तरी ही चैत्रगणाची रांगोळी रेखाटण्याचा प्रयत्न केला तर रांगोळीतून कला सादर करण्याबरोबरच सांस्कृतिक वारसा जतन केल्याचा आनंदही मिळेल. आजकाल ही चैत्रगणाची रांगोळी आपल्याला बाजारातही साचा विकत मिळतो, तेव्हा आणून आपल्या अंगणात चैत्रगणाची रांगोळी काढण्याचा प्रयत्न नक्की करा. अशाच प्रकारचे वेगळी माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.